नमस्कार मंडळी, Aagari mejvaniमध्ये तुमचं स्वागत आहे. पावसाला सुरुवात झालेली आहे, म्हणजे पूर्ण रायगड जिल्ह्यामध्ये मुसळधार पाऊस सुरू आहे. अजून मान्सूनची सुरुवात झालेली नाही आहे, परंतु मान्सूनपूर्व पाऊस पडायला सुरुवात झालेली आहे. पाऊस पडल्यामुळे शेतात मुठे मिळत आहेत. तर ह्या सीझनचे पहिले मुठे मी आणलेले आहेत. शांत बसलेले आहेत ते, तुम्हाला बघायचे असतील हलवून तर तुम्ही बघू शकताय. तर इथे मी तीन आणि तीन सहा मुठे आणलेले आहेत. तर ह्या मुठ्यांचं आपण कालवण करणार आहोत आणि आगरी पद्धतीमध्ये मुठ्यांचं कालवण कसं करतात ते आज आपण बघूया. तर त्यासाठी हे मुठे साफ करून घेऊया. असा खेकडा पकडायचा आहे आणि त्याचे पाय आहेत हे असे मोडायचे. मोडताना इझिली मोडायचं आहे, कारण चावला तर चांगलं रक्त काढेल. तर असे त्याचे पाय मोडायचे आहेत, हे बघा. नंतर हे असे ओपन करायचे. ओपन केल्यानंतर हा जो भाग आहे तो काढायचा आहे. इथे जे केस आहेत ते सुद्धा काढायचे. आता हे पावसाळ्याच्या सुरुवातीलाच आणलेले मुठे आहेत, त्यामुळे हे काही जास्त आत भरलेले नाहीत, तरी पण थोडेसे भरलेले आहेत. तर इथे जी घाण असते ती आपल्याला काढायची आहे. हे जी घाणीची पिशवी आहे ही काढायची आहे. हिला कावळा म्हणतात. धरायचा पाय असा धरायचा, असा वाकवायचा आणि असं काढून टाकायचा. हे असं इझिली निघतं, फक्त थोडासा जोर लावावा लागतो शिंगऱ्याला. हे पाय धरून ठेवायचे, नाही तर यांचे जे ही जी नखं आहेत ते आपल्याला लागतात. थोडीशी प्रॅक्टिस असले की इझिली तोडता येतात. हे बघा, याचा पाय याने किती घट्ट पकडला येतो. जर तुमचं बोट सापडलं तर इतकंच घट्ट पकडेल, मी ओढते तरी निघत नाहीये. तर नंतर हे असं काष्टा काढायचा आहे. काष्टा काढल्यानंतर थोडासा जोर लावावा लागतो. हे असं करायचं आहे, उपदायचं आहे याला असं म्हणतात. हे जे केस हे हे सर्व काढून टाकून असं क्लीन करून घ्यायचा. इथे एक घाणीची पिशवी असते ती काढायची.
अशी केली की ती निघते. हे पाणी फेकायचं नाही, हे असं काढून ठेवायचं आहे. तर खेकडे साफ करून झालेले आहेत. हे खेकडे स्वच्छ धुवून घेतलेले आहेत. त्यांचे हे पाय आहेत ते आपण कालवणात घालणार आहोत. हा जो कवट्यांमधून गोर निघलाय, पेर निघले, ते अशी स्वच्छ धुवून घेतले आणि बाजूला ठेवले. आणि हे छोटे पाय आहेत ते सुद्धा स्वच्छ धुवून घेतलेले आहेत. तर वळूया आपल्या रेसिपीकडे. मुठे करण्यासाठी आपण पहिल्यांदा तांदूळ भाजून घेणार आहोत. तांदूळ सोनेरी रंग येईपर्यंत भाजून घेऊया. मुठे भरण्यासाठी जे तांदूळ घेतो ते तुम्ही पटणी घेतलेत तरी चालतील, तुमच्याकडे जयाचे तांदूळ असतील ते घेतलेत तरी चालतील. मी इथे रेशनिंगचे तांदूळ घेतलेले आहेत. तांदूळ धुतलेले आहेत त्यामुळे थोडेसे चिकट आहेत, तरी फॅनवर थोडेसे वाळवून घेतलेले आहेत. त्यामध्ये आपण ही एक छोटी वाटी चणा डाळ घालूया, कारण आपले जे मुठे आहेत ते छोटे आहेत आणि सहाच आहेत. थोडंसं जिरं घे, दोन तीन दाणे मेथी, छान सुवास येतो, छान असा गुलाबी रंग आला पाहिजे. आता त्यामध्ये मी थोडेसे धने घालणार आहे, कारण धने अगोदर घातले तर ते करपतील, म्हणून तांदूळ डाळ भाजत आली की धने घालावे. इथे मी एक चमचा होतील इतके धने घेतले. हे सुद्धा भाजून घेऊया. धने टाकल्याबरोबर त्यांचा सौम्य सुवास बाहेर पडलेला आहे. गॅस बंद करून घेते. टाकलेल्या पातेल्यामध्येच हे धने भाजून निघतील. हे सर्व साहित्य मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून त्याचं पीठ तयार करून घेते. पीठ तयार करताना थोडंसं रवाळ ठेवायचं. गॅसवर पातेला ठेवलेला आहे. पातेल्यामध्ये तेल घालून घेऊया. थोडंसं जिरं फोडणीला, जिरं मस्त फुललेलं आहे, लगेच त्यामध्ये कांदा घालूया. तीन मिरच्या गडद हिरव्या रंगाच्या तुकडे करून घालूया. मुठे अंगता गोडसर असतात, म्हणून मसाल्याचं प्रमाण मुठे करताना थोडंसं जास्त ठेवावं. लवकर सोनेरी रंग येण्यासाठी थोडंसं मीठ घालूया, म्हणजे कांदा लवकर परतून होईल आणि चांगला सोनेरी होईल. कांदा एकीकडे परतत असताना आपण मुठ्यांमधल्या सारणाची तयारी करूया. सर्व साहित्य मिक्सरला दळून घेतलंय आणि त्याचं हे पीठ तयार झालंय. तुम्ही बघू शकताय, असं रवाळ पीठ करायचं आहे, पावडर नाही करायची. हे पीठ एका ताटामध्ये काढून घ्यायचं आहे. या पिठामध्ये सुद्धा थोडासा कांदा घालूया. आलं लसूण पेस्ट एक चमचा, मसाला एक चमचा, हळद अर्धा चमचा, हिंग छोटा चमचा, गरम मसाला, चवीपुरतं मीठ घालूया. पाण्यामध्ये फुगत ठेवली होती तर ही चिंच खळून आता त्याचा जो रस आहे त्या रसामध्येच आपण ते पीठ भिजवून घेऊया. जर पाण्याची गरज पडली तरच पाणी घालायचं. तर आता चिंच सुद्धा खळून झालेली आहे.
खेकड्याच्या ज्या कवट्या होत्या, जे कवच होतं, त्या त्या कवट्यांमधला हा जो गोर म्हणजे जी पेर आहे ती सुद्धा त्यामध्ये घालायची आणि हे सर्व मिक्स करून घ्यायचं. तुम्ही बघू शकता जो आपण चिंचेचा कोळ घेतलेला त्यामध्येच हे पीठ भिजलेलं आहे. आता हे पीठ दहा मिनिटं आपण असं झाकून ठेवूया. कर पीठ तयार करत असताना कांदा सोनेरी व्हायला आला आहे, तुम्ही बघू शकताय. लाल तिखट एक चमचा, अर्धा चमचा हळद, एक चमचा गरम मसाला, थोडासा हिंग, सर्व मसाले गॅस मंद आचेवर करून परतून घेऊया. कांदा मस्त परतला गेला होता आणि मसाले सुद्धा छानसे परतून घेऊया. आता यामध्ये आपण पाणी घालून घेऊया. तळापासून घाटी मारूया. तुम्ही बघू शकता हे पीठ छान फुगलेलं आहे आणि मस्त सरसरीत झालेलं आहे. जर तुम्ही एकदम पावडर करून घेतली तर मात्र ते खाताना घशाला लागतं किंवा जेव्हा आपण खेकड्यातून काढतो पीठ तेव्हा ते नीट काढता येत नाही. जर सरसरीत असेल तर व्यवस्थित काढता येतो. ही खेकड्याची जी कवटी आहे ती अशी घेऊन त्यामध्ये भरायची आहेत. दाबून दाबून भरायचं आहे आणि त्याला हे असं लावून घ्यायचं. आता तुम्हाला वाटत असेल तुमचं हे सारण कालवणात टाकल्यानंतर बाहेर पडेल तर मात्र याला धागा बांधून घ्यायचा. तर असा धागा घेऊन ह्या धाग्याने हे गुंडाळून घ्यायचं, म्हणजे खेकडा सुटत नाही रश्श्यामध्ये घातल्यानंतर. तुम्ही बघू शकताय दोन खेकडे बांधून झालेले आहेत. अशा प्रकारे मी दुसरे खेकडे सुद्धा बांधून घेते. सारण भरून धाग्याने बांधून घेतलेले आहेत. आता आपण ते कालवणामध्ये सोडूया. मुठे भरून झाल्यानंतर एवढं पीठ शिल्लक राहिलेलं आहे. हे पीठ आपण रश्श्यामध्ये थोडंसं घालू आणि जर तुम्हाला हे पीठ तसंच खायला आवडत असेल तर एखाद्या स्टीलच्या वाटीमध्ये भरून तुम्ही कालवणात सोडू शकता. आणि हे पीठ घातल्याने रस्सा चांगला घट्ट होतो. नंतर आपण हे जे मुठ्यांचे पाय आहेत हे सुद्धा मिक्सरच्या भांड्यामध्ये दळून घेऊ आणि त्यांचं पाणी सुद्धा या कालवणात घालू, म्हणजे रस्सा चांगला घट्ट होईल आणि ह्याने रश्श्याला खूप छान अशी चव येते. आता या कालवणामध्ये आपण हे मुठे सोडूया. कालवण उकळण्याच्या अगोदरच मुठे सोडायचे, म्हणजे ते फुटणार नाहीत. जर तुम्ही पाणी हे कालवणाचा जो रस्सा आहे तो फार उकळून घेतलात आणि मग त्याच्यात खदखद मुठे हळले तर ते फुटण्याची शक्यता असते, म्हणून ते उकळण्याच्या अगोदरच त्यामध्ये मुठे घालावे. आणि हे मुठ्यांचे पाय जे मोठे मोठे आहेत ते आपण कालवणात घेतलेले आहेत. हे जे छोटे पाय होते त्यांचा हा रस्सा तो सुद्धा घालून घेऊया. हे जे अर्धी वाटी पीठ राहिलेलं आहे त्याच्यातलं मी अर्ध पीठ यामध्ये घालणार आहे. कालवण शिजल्यानंतर जर गरज पडली तर थोडंसं पीठ अजून घालू. आता मी गॅस किंचितसं मीठ घालूया, कारण कांदा परतताना सुद्धा मीठ घातलेलं आणि सारणामध्ये सुद्धा मीठ आहे. आता झाकण देऊन हे कालवण शिजायला ठेवूया. सात ते आठ मिनिटं हे कालवण शिजायला ठेवूया, कारण आत पीठ आहे आणि ते शिजायला वेळ लागेल आणि पीठ आपलं कणीदार आहे. सात ते आठ मिनिटं झाली आहे, झाकण काढून बघूया. मस्त कालवण शिजलेलं आहे, खूप छान. कांदा सुद्धा विरघळायला लागलेला आहे आणि मस्त घट्टपणा आलाय. परत पीठ टाकायची काही गरज नाहीये. आता आपण त्यामध्ये काळ्या खोबऱ्याचं वाटण टाकूया. फक्त खोबरं थोडंसं काळं भाजून घेतलेलं आहे. त्याचा जो स्मोकी फ्लेवर असतो तो या कालवणाला खूप छान लागतो. थोडासा चिंचेचा कोळ. काही जण जेव्हा खेकड्याचं सारण बनवतात त्यात सुद्धा थोडंसं खोबरं घालतात, तसं घातलं तरी सुद्धा चालेल. थोडासा गरम मसाला आणि बारीक चिरलेली कोथिंबीर. या स्टेजला तुम्ही कालवणातलं मीठ चेक करू शकता. जर तुम्हाला अंदाज चुकत असेल कालवणातलं मीठ चेक करावं. जर मीठ कमी वाटलं तर तुम्ही मीठ घालू शकता. आता या कालवणावर झाकण देऊन एक छानशी उकळी काढूया आणि गॅस मंद आचेवरच ठेवून उकळी काढायची आहे. मिनटं झालेली आहे, झाकण काढून बघूया. खूप छान उकळी आलेली आहे. खूप छान सुवास देखील दरवळत आहे, मस्त. तर अशा प्रकारे हे मुठ्यांचं कालवण तयार झालेलं आहे, तुम्ही बघू शकताय. कालवणाचा गॅस बंद करून घेऊया. अशा प्रकारे मंडळी मुठ्यांचं कालवण झालेलं आहे. खूप छान रेसिपी आहे आणि खूप चविष्ट लागतात. हे मुठे या सीझनला येतात, तुम्ही नक्की बाजारातून आणा आणि ही रेसिपी ट्राय करा. ही रेसिपी भातासोबत आणि तांदळाच्या भाकरीसोबत खूप छान लागते, तुम्ही नक्की ट्राय करा. तुम्हाला रेसिपी आवडली असल्यास नक्कीच लाईक, कमेंट, शेअर करा आणि अजूनही चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर मात्र पटापट सबस्क्राईब करा. धन्यवाद.